भारत केंद्र युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालयाच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त एकता पदयात्रेला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जिल्हाधिकारी विकास मीना आणि पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या हस्ते अमोलकचंद महाविद्यालयातून पदयात्रेला हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी मीना यांनी उपस्थितांना राष्ट्रीय एकात्मतेची शपथ दिली, तर पोलीस अधीक्षक यांनी नशामुक्तीची शपथ दिली. जितेंद्र सातपुते यांनी आत्मनिर्भर भारतचा संकल्प दिला. यावेळी क्रांती राऊत, जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, अमोलकचंद महाविद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र भांडवलकर, एनसीसी कर्नल अनुप नायर, मीरा युवा भारतचे जिल्हा युवा अधिकारी सारंग मेश्राम उपस्थित होते. पदयात्रा अमोलकचंद महाविद्यालय येथून सुरू होऊन शहरातील विविध भागातून परत महाविद्यालयात आली. पोलीस प्रशासन, राष्ट्रीय सेवा योजना, एनसीसी युनिट्स, योद्धा अकादमीसह यवतमाळमधील अनेक शाळा, महाविद्यालयांचे विद्यार्थी आणि क्रीडा या संघटनांनी यात सहभाग घेतला होता.